नमस्कार. तेल चांगलं गरम झालं की 1 चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की त्यामध्ये आपल्याला 5-6 लसणीच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. छोटा पाव चमचा हिंग घालून घेतला. 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला तो घालून घ्यायचा. कांदा आपल्याला छान सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा सोनेरी रंगावरती परतून झाला की आपल्याला 2 टमॅटो बारीक चिरून घेतले ते घालून घ्यायचे. टमॅटो आपल्याला जेवढा जमेल तेवढा बारीक चिरून घ्यायचा आहे. टमॅटो फोडणीमध्ये चांगला मऊसूद असा शिजवून घ्यायचा आहे. मी इथे 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, छोटा पाव चमचा हळद घालून घेतली. उन्हाळ्यामध्ये आपल्याला जास्त मसाल्याचं जेवायला होत नाही आणि वाटपाचं तर अजिबात खावंसं वाटत नाही. साधं हलकं फुलकं असं खावंसं वाटतं. त्यामुळे तुम्हाला जर उन्हाळ्यामध्ये रस्सा भाजी करायची असेल झटपट अशी न वाटण करता, तर तुम्ही अशी मुगाची भाजी करू शकता. इथे मी 1च चमचा बेसन घातले. बेसन आपल्याला चांगलं 1 ते 2 मिनटं चांगला त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही वेगळं बेसन भाजून घेतलं आणि ते जरी भाजीत घातलं तरीसुद्धा चालेल. बेसन घातल्यामुळे भाजीच्या रश्श्याला दाटसरपणा येतो, भाजी चांगली मिळून येते. इथे मी चांगले मोड आलेले मूग घेतलेले आहेत, ते आपल्याला घालून घ्यायचे आहेत. मूग घालून आपल्याला फोडणीमध्ये आधी चांगले ते मिक्स करून घ्यायचे. गॅस इथे मी कमीच ठेवलेला आहे. मूग चांगले मिक्स करून झाले की आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. मी 1 ग्लास एवढं पाणी घालून घेतलं. तुम्हाला भाजीला रस्सा कितपत सैल कितपत दाटसर पाहिजे त्यानुसार तुम्ही भाजीमध्ये पाणी घालून घ्या. मी 1 चमचा एवढं मीठ घालून पुन्हा मिक्स करून घेतलं. आपल्याला गॅस लो टू मीडियम ठेवून झाकण ठेवून आता ही मुगाची भाजी शिजवून घ्यायची आहे. मुगाची भाजी शिजवताना 80 ते 90% एवढी शिजवायची. जास्त मुगाची भाजी शिजली तरीसुद्धा ती खायला चांगली नाही लागत. मी झाकण काढून घेतले. आपल्याला मूग शिजले की नाही ते चेक करायचे आहे. तुम्ही इथे भाजीचा रस्सा बघू शकता, अजिबात पाणी वेगळं भाजी वेगळं असं झालं नाही. मूग दाबून बघायचं आहे. आपली मूग अगदी चांगला शिजलेला आहे, म्हणजे इथे मुगाची भाजी आपली तयार झाली. गॅस बंद करून आपल्याला शेवटी कोथिंबीर घालून घ्यायची. मुगाची भाजी करताना 1च चमचा बेसन घालायचं, जास्त बेसन घालायचं नाही, म्हणजे आपल्या रश्श्याला दाटसरपणा येतो. कोणतीही जास्तीची मेहनत न घेता कमीत कमी वेळामध्ये मोड आलेल्या मुगाची रस्सा भाजी कशी करायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. रेसिपी आवडली लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.